नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण गुढीपाडवा स्पेशल आंब्याचा शिरा किंवा मँगो केसरी बघणार आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने हे आंब्याचा शिरा सुटसुटीत बघणार आहे आणि अतिशय चविष्ट हा शिरा होतो. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आंब्याचा शिरा बनण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य किंवा जिन्नस सगळ्यात अगोदर इथे बघूया. तर एक मोठा मँगोचा शिरा वाटी मी करणार आहे, त्या पद्धतीने इथे मेजरमेंट घेतले. तर एक छोट्या वाटीचं मेजरमेंट आहे, एक वाटी बारीक रवा वापरायचा आहे. इथे अर्धी वाटी आपण आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि एक वाटी आपल्याला आंब्याचा पल्प घ्यायचा आहे. तर शक्यतो हापूस आंबा वापरावा म्हणजे चव छान येते, आणि जर नसेलच मिळत तर कुठला जो अवेलेबल तुमच्याकडे असेल तो आंबा यूज करायचा. फक्त पिकलेला आंबा असावा म्हणजे त्याची गोडसर चव असते. जर थोडासा आंबट असेल तर मग शिरा व्यवस्थित लागणार नाही. तर आता याच पद्धतीने इथे मी साखर घेतली आहे. तर अर्धी वाटी आपली साखर आहे, म्हणजे मी बराबरला बराबर वापरले कारण मला शिरा थोडासा गोड आवडतो. जर तुम्ही थोडंसं कमी खात असाल तर थोडीशी साखर कमी घ्या. इथे आपण एक चार मोठे चमचे साजूक तूप वापरलेलं आहे. एक चमचा आपल्याला वेलची पूड वापरायची आहे. एक चार ते पाच बदाम आपण असे स्लाइस करून घेतलेले आहेत आणि एक पाच ते सहा काजू मी असे एका काजूचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. बस एवढंच मी त्याला मोठं मोठं केले. आणि इथे आपण अर्धा ग्लास दूध घेतलेले, तर दूध उकळलेलं असावं, अगदी गरम दूध असावं. तर आता सगळ्यात अगोदर आपण एका कढाईमध्ये हे चार चमचे साजूक तूप टाकूया. तूप थोडंसं वितळलं की मग त्यात आपण आता हा रवा टाकूया. तर रवा बारीक रवा आहे, तुम्ही कुठलाही रवा वापरलात तरी चालेल, पण हा रवा छान लागतो खाण्यासाठी म्हणून मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तर आता व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा. ज्यावेळेस रवा भाजला जातो त्याचा एक सुवास रिलीज होतो आणि तो अतिशय म्हणजे असा मोकळा मोकळा होतो. तुम्ही इथे बघू शकता, जसं जसं हा रवा भाजला जाईल तसं तसं या रव्यामधून तूप जे आहे ते थोडंसं सेपरेट व्हायला लागतं अशा प्रकारे बघा. तर आता आपण इथे दोन मिनटं अजून थोडासा रवा जो आहे भाजून घेऊया छानपैकी. खूप जास्त असा डार्क लाल कलर येईपर्यंत भाजायचा नाहीये, फक्त एक छानपैकी सुवास आला रवा भाजलेला की मग आपण आता यात दूध ॲड करूया. तर दूध नेहमी गरम घ्यावं. दूध गरम घेतल्यामुळं रवा छान फुलला जातो आणि तो व्यवस्थित शिजला जातो. थोडं थोडं दूध टाकलं की रवा असा मोकळा मोकळा होतो बघा अशा प्रकारे. आणि जवळपास आपण अर्धा ग्लास दूध इथे यूज केलेला आहे. तर दूध नसेल वापरायचं तर तुम्ही इथे पाणीसुद्धा वापरू शकता, पण दुधामुळं ज्या आंब्याच्या शिऱ्याची चव असते ती निराळीच असते आणि अतिशय छान चव येते, म्हणून मी इथे दूध वापरलेलं आहे.
आता दूध व्यवस्थित थोडंसं घट्ट होत आलं की मग त्यात आंब्याचा जो पल्प आपण करून घेतलेला आहे तो ॲड करायचा. तर तुम्ही इथे बघू शकता जो आंब्याचा रस किंवा पल्प आहे त्याच्यामुळं या शिऱ्याला जो कलर येतो तो नॅचरल कलर आहे. आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर न यूज करता अतिशय छान पद्धतीने हा आंब्याचा शिरा घरच्या घरी बनवू शकता. आता आपण यात साखर ॲड करूया. साखर टाकली की थोडंसं मिश्रण तुम्हाला पातळ वाटेल, पण हळूहळू जसा जसा रवा पूर्णपणे म्हणजे मोकळा होत जाईल त्या पद्धतीने हा रवा व्यवस्थित फुलला जाईल आणि हे मिश्रण घट्ट होत जाईल. आता यात आंब्याच्या फोडी टाकलेल्या आहेत मी आणि बाकीच्या थोड्याशा गार्निशिंगसाठी वापरणारे एक चमचा वेलची पूड, त्यातच बदाम टाकूया आणि काजू. सुकामेवा ऑप्शनल आहे, नसेल आवडत तरी नका टाकू. फक्त आंब्याचा शिरा जरी केला तर त्याची जी ओरिजिनल चव आहे ती बराबर या शिऱ्यामध्ये येणार आहे, त्यामुळे सुकामेवा ऑप्शनल आहे, आवडत नसल्यास तुम्ही अवॉइड करा. आता आपण हे झाकण लावून एक पाच ते सात मिनटं बारीक गॅसवर आपण आता हा रवा किंवा जो शिरा आहे तो शिजवून घेऊया, म्हणजे छान रवा फुलला जाईल आणि हे मिश्रण घट्ट होईल. तर खूप छान होतो हा रवा. तरीसुद्धा इथे बघा एक दोन ते तीन मिनिटांनंतर मी चेक केलेला आहे, कारण माझी स्टीलची कढाई आहे त्याच्यामुळे थोडंसं मिश्रण चिटकू शकतं. शक्यतो तुम्ही नॉनस्टिकच्या कढाईचा वापर करा, नसेल तर दुसरी कुठली कढाई असेल तरी घेतली तरी चालेल. फक्त बारीक गॅसवर हा रवा शिजवून घ्यायचा, म्हणजे छान शिजला जातो. तर आता अजून मी थोडंसं एक दोन ते तीन मिनिटासाठी याला झाकण लावून परत शिजवून घेणार आहे. जोपर्यंत रवा आपला थोडासा घट्टसर होत नाही किंवा मिश्रण थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः एक सात मिनिटामध्ये हा शिरा लगभग पूर्ण शिजून होतो आणि छान मोकळा मोकळा होतो. तर आता याला मी झाकण लावून असं बारीक गॅसवरच शिजवून घेणार आहे आणि मग आपण एक पाच ते सात मिनिटांनंतर गॅस बंद करून मग हा रवा एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर गुढीपाडव्याला आपण आमरसाचे वेगवेगळे पदार्थ बनवतो, आमरस बनवतो किंवा आमरसापासून बरेच जण लाडू बनवतात, आमरसाची बर्फी बनवतात, मँगो बर्फी वगैरे. तर असे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात आणि गुढीपाडव्याला हा पहिला मुहूर्त असतो आंबे खाण्याचा. तर तुम्ही अशा प्रकारचा गुढीसाठी नैवेद्य तयार करू शकता. तर इथे शिरा आपला तयार आहे, बघा किती छान घट्ट झालेला आहे. थोडासा थंड झाला की तो आपोआप बराबर घट्ट होतो. आणि आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतले तर एका स्कूपनी मी याला थोडासा आकार देण्याचा प्रयत्न केला आहे जेणेकरून शिरा छान दिसेल. तर अशा प्रकारे बघा मस्त आता एक दोन ते तीन स्कूप मी अशा प्रकारे आपल्या शिऱ्याचे काढून घेतलेले आहेत आणि त्यावर गार्निशिंगसाठी असे काजू लावलेले आहेत. अतिशय चविष्ट आणि अतिशय टेम्पटिंग हा आपला आंबा शिरा तयार आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे, अगदी सरळ आहे. रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.